लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
उपजिल्हा रुग्णालय पलूसमध्येच व्हावे, निलेश येसुगडे, स्वाभिमानीच्या वतीने पलूस तहसीलदारांना निवेदन. पलूसमध्येच उपजिल्हा रुग्णालय व्हावे अशा मागणीचे निवेदन शहर स्वाभिमानी विकास आघाडीच्या वतीने तहसीलदार निवास ढाणे यांना दिले. यावेळी निवेदनात म्हटले आहे, पलूस हे तालुक्याचे ठिकाण आहे, तसेच शहरातील लोकसंख्या साधारण 40,000च्या आसपास आहे. तसेच परिसरातील सांडगेवाडी, सावंतपूर, बांबवडे, रामानंदनगर, आंधळी, मोराळे या गावांसाठी दळणवळणाचे व मध्यवर्तीचे ठिकाण पलूसच आहे. सध्या पलूसमध्ये ग्रामीण रुग्णालय असून उपजिल्हा रुग्णालयासाठी लागणारी प्रशस्त जागाही उपलब्ध आहे. त्यामुळे भौगोलिकदृष्ट्या व लोकसेवेसाठी जर उपजिल्हा रुग्णालय होणार असेल तर ते पलूसमध्येच व्हावे अशी मागणी होत आहे. त्याचा विचार करून निर्णय घ्यावा, अन्यथा पलूस परिसरातून तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे नेते निलेश येसुगडे, नगरसेवक कपिल गायकवाड, शरद सिसाळ, सूर्यकांत बुचडे, धनाजी कुंभार, शशिकांत रेपाळ, राजूभाऊ भोरे, उत्तम बुचडे, नागेश येसुगडे, गणेश देवळे, अशोक पाटील आदी उपस्थित होते.
गेले बरेच दिवस झालं पलूसमध्ये उपजिल्हा रुग्णालय होणार अशा पद्धतीचं आश्वासन पलूस कडेगावचे स्थानिक आमदार यांनी पलूसकरवासियांसाठी दिलेलं होतं. पण सदरचं उपजिल्हा रुग्णालय हे अन्यत्र कुठंतरी हलवण्यात येत आहे अशा पद्धतीची माहिती ज्या दिवशी आम्हाला मिळाली त्याच दिवशी आम्ही पलूसचे तहसीलदार यांना उपजिल्हा रुग्णालय जर होत असेल तर हे पलूसमध्येच व्हावं आणि ते का व्हावं ह्याच्या संदर्भाचं एक निवेदन पलूसचे तहसीलदार साहेब यांना आम्ही दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट म्हटलेलं आहे की पलूसची लोकसंख्या ही जवळपास 40,000 आहे आणि पलूसला जवळपास सगळ्या पद्धतीची बस व्यवस्था असेल किंवा इतर ज्या काही एमर्जन्सी ज्या काही मेडिकलमध्ये येणार आहेत तर ते ॲक्सिस पलूसला जवळ आहे सगळ्यात जास्त. जवळपास सावंतपूर आहे, जवळपास सांडगेवाडी गाव आहे, मोराळे आहे, बांबवडे आहे, अमनापूर आहे, दुदंडी, रामानगर, बुर्ली या सर्वच गावांना पलूसमध्ये येण्या जाण्याच्या सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीच्या आहेत. आणि जर काय मेडिकल इमर्जन्सी आलीच तर पलूस हे भौगोलिकदृष्ट्या सर्व या गावांसाठी अतिशय जवळचं गाव आहे आणि त्यामुळं सदरचं उपजिल्हा रुग्णालय हे पलूसमध्येच व्हावं अशा आशयाचं पत्र आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. सदरच्या निवेदनामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की सदरचं रुग्णालय इतर कोणत्याही गावामध्ये जर हलवण्याचा प्रयत्न कोणत्याही नेत्यांनी जर करायचा प्रयत्न केला तर पलूस आणि पलूस परिसरातील सर्व नागरिकांना घेऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी उभा करण्यात येईल. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की उपजिल्हा रुग्णालय हे फक्त आणि फक्त पलूसलाच व्हायला पाहिजे आणि त्यासाठी पलूसमधील सर्व मंडळी एकत्र हातात हात घालून या आंदोलनामध्ये सहभागी होतील आणि आम्ही पालकमंत्र्यांना सुद्धा या संदर्भातलं निवेदन देणार आहोत, स्थानिक आमदारांना सुद्धा या संदर्भातलं निवेदन देणार आहोत, आजी माजी आमदारांना सुद्धा या संदर्भातलं निवेदन देणार आहोत. सांगली लोकसभेचे खासदार संजय काका पाटील यांच्यावर सुद्धा आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि सर्व करून सुद्धा जर तरीही इथे उपजिल्हा रुग्णालय इतरत्र हलवण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही हायकोर्टामध्ये संपूर्ण प्रक्रियेवरती स्टे सुद्धा घ्यायला कमी करणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.